मराठमोळ्या वाघिणीने 16 तासात बांधलाय 190 फुटाचा पूल. वायनाडमुळे देशभरात चर्चेत आलेल्या कोण आहेत मेजर सीता शेळके? स्त्री एक मुलगी, बहीण, मैत्रीण, पत्नी, माता इतक्याच भूमिकेत आपल्याला माहीत असतं. जास्तीत जास्त त्या नोकरी व्यवसायात करत असतील यावर आपण ठाम असतो. मात्र सध्या कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण भारताला झोडपायला सुरुवात केली आहे. नुकतीच केरळ येथील वायनाड या गावावर पावसाने धुमाकूळ घातला आणि त्या गावावर प्रचंड मोठी दरड कोसळली. या दरडीत साधारण 350हून अधिक जण गाडले गेले. या सर्वांना मातीच्या ढिगाऱ्याखालून बाहेर काढणं हे काम सोपं नव्हतं. नदीपलीकडील या गावाकडे जाण्यासाठी भारतीय सैन्य दलाने पुढाकार घेतला आणि काही तासात हा पूल नव्याने बांधण्यात आला आणि या बचाव कार्याला सुरुवात करण्यात आली. या मोहिमेचं नेतृत्व करत होती ती एकमेव महिला सैनिक अधिकारी सीता शेळके. ज्यावेळी आपल्या पोटच्या पोराला माता कशी जपते, प्रसंगी त्याच्या वाईट प्रसंगी धावून जाते, त्याचप्रमाणे या महिला अधिकारी सीता शेळके धावून गेल्या. त्यांच्या या शौर्याबद्दल संपूर्ण भारतात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत होता. वायनाडमध्ये अचानक आलेल्या भूसंकलनामुळे संपूर्ण गाव अडकून पडलं होतं. या संकटातून गावातील लोकांना वाचवण्यासाठी मेजर सीता शेळके आणि त्यांची टीम मद्रास सॅपर्सने कंबर कसली आणि केवळ 31 तासात अविरत मेहनत घेऊन 190 फूट बेली पुलाचं बांधकाम केलं. हे पूल चुरामाला वायनाड येथे बनवण्यात आलं आहे आणि त्याच्या मदतीने मुडकाई या गावाला मदत पोहोचवण्यात आली. या पुलामुळे बचाव कार्यामध्ये मोठी वाढ झाली आणि खोदकाम मशीन व रुग्णवाहिका यांना गावात प्रवेश मिळाला. केरळमधील वायनाडमध्ये पुणे जिल्ह्यातील माळीणसारखी परिस्थिती निर्माण झाली होती. 2014 मध्ये माळीण हे गाव दरडीखाली दबलं गेलं होतं. त्यानंतर आता 2024 मध्ये वायनाड जिल्ह्यातील 4 गावांमध्ये दरड कोसळलेल्या, ज्यामुळे 346 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला. अद्याप अनेक जण बेपत्ता असून या दुर्घटनेचा तडाखा बसलेल्या लोकांच्या मदतीसाठी भारतीय लष्कर धावून आलं असून या लष्कराच्या मद्रास इंजिनिअरिंग ग्रुपच्या जवानांनी अनेकांना वाचवलं आहे, त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवली आहे. त्या ठिकाणी तातडीने पायाभूत सुविधा निर्माण केल्या आहेत. यामध्ये चुरामाला येथे विक्रमी वेळेत 190 फुटाच्या पुलाचं नेतृत्व हे महाराष्ट्रातील वाघिणीनं केलं आहे. शेळके यांच्या नेतृत्वाखाली झालेले या बचाव कार्याची सर्वत्र चर्चा होताना पाहायला मिळत आहे. वायनाडमधील मुडकाई आणि चुरामाला या ठिकाणी दरड कोसळल्यानंतर मोठमोठे दगड आणि मातीखाली अनेक घरे दबली गेली. यामुळे शेकडो लोक अडकून पडले. बचाव कार्य करताना खराब हवामानाशी सामना करावा लागत होता. त्यामुळे मदत पोहोचण्यास अनेक अडथळे येत होते. त्यामुळे त्या ठिकाणी पूल बांधण्याची गरज होती. मेजर सीता शेळके आणि त्यांच्या 70 जणांच्या टीमने 31 तास सलग न थांबता पूल निर्माण केला. त्यामुळे बचाव कार्य पथक मुडकाई गावापर्यंत जाऊ शकलं. मेजर सीता शेळके यांचं पुलावर उभे असलेलं छायाचित्र शुक्रवारी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं. त्यांचा फोटो शेअर करत एका युजर्सने लिहिलं की मेजर सीता शेळके आणि इंजिनियर रेजिमेंटचा आम्हाला अभिमान आहे. बेली ब्रिज कमी वेळात यशस्वीपणे बांधणे हे अविश्वसनीय आहे. त्याचवेळी स्थानिक मीडिया रिपोर्टर्समध्ये या बचाव कार्याबद्दल किंवा गतीबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.